1974 मध्ये भारताने बेटावरील कोणताही दावा सोडून देऊन वाद संपवला. 2 वर्षानंतर भारत आणि श्रीलंकेने एक करार केला, ज्यामुळे दोन्ही देशातील लोकांना एकमेकांच्या मालकीच्या पाण्यामध्ये मासेमारी करण्यापासून प्रतिबंधित केलं गेलं, असं एका माध्यमांच्या वृत्तात सांगण्यात आलेलं आहे. 1974 मध्ये इंदिरा गांधींनी भारत आणि श्रीलंकेमधली सागरी सीमा कायमची सोडवण्याचा प्रयत्न केला. भारत श्रीलंका सागरी करार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या समझोत्याचा एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी कच्चथीवू श्रीलंकेला सोपवलं. त्यावेळी त्यांना वाटलं की या बेटाचं धोरणात्मक मूल्य फारसं नाहीये आणि भारताचा बेटावरील दावा संपल्याने त्यांचे दक्षिणेकडील शेजाऱ्यांशी असलेले संबंध अधिक दृढ होतील, अशी माहिती एका वृत्तपत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. भारतात 25 जून 1975 रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या आणीबाणीचे ढग देशामध्ये दाटून येत असतानाच बरोबर एक वर्ष आधी म्हणजेच 26 जून 1974 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी लगबगीमध्ये एक करार केला. तो करार होता एका बेटासंबंधीचा. इंदिरा गांधी यांनी जे बेट भारताला दिलं त्याचं नाव कच्चथीवू बेट असं आहे. हे बेट त्या काळी श्रीलंकेला देऊन टाकण्यात आलं. सध्या भारत आणि श्रीलंका यांच्यामध्ये हिंदू महासागरातील कच्चथीवू बेटाच्या विषयावरून वातावरण तापलेलं आहे. हे बेट नेहमीच भारत आणि श्रीलंका संबंधातील वादाचं बेट राहिलेलं आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी थायलंड दौऱ्यानंतर लगेचच श्रीलंकेच्या या दौऱ्यावर आहेत. नरेंद्र मोदी त्यांच्या दौऱ्यानंतर श्रीलंकेकडून कच्चथीवू बेट भारताला परत मिळावं अशा अपेक्षा भारताला आहेत. इंदिरा गांधी यांनी हे बेट श्रीलंकेला का देऊन टाकलं, नेमका काय आहे प्रकार, चला समजून घेऊयात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. हिंद महासागराच्या दक्षिणेला कच्चथीवू बेट आहे. भारताच्या दृष्टिकोनातून हे रामेश्वरम आणि श्रीलंका यांच्यामध्ये वसलेलं आहे. 285 एकरामध्ये पसरलेलं हे बेट 17व्या शतकामध्ये मदुराईचे राजा रामानंद यांच्या राज्याचा भाग होता. कच्चथीवू बेट हे भारताच्या तमिळनाडू राज्यातील रामेश्वरम शहराच्या ईशान्येस आणि श्रीलंकेच्या जाफना शहराच्या नैऋत्येस आहे. 1921 पासून भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांच्या शासकांनी या बेटावर दावा केला आहे. त्यावेळी ब्रिटिश वसाहतींनी कच्चथीवूच्या आसपासच्या पाण्यामध्ये मासेमारीच्या हक्कांवर दावा केला होता. परंतु 1974 मध्ये भारताने बेटावरील कोणताही दावा सोडून देऊन वाद संपवला. 2 वर्षानंतर भारत आणि श्रीलंकेने एक करार केला, ज्यामुळे दोन्ही देशातील लोकांना एकमेकांच्या मालकीच्या पाण्यामध्ये मासेमारी करण्यापासून प्रतिबंधित केलं गेलं, असं एका माध्यमांच्या वृत्तात सांगण्यात आलेलं आहे. 1974 मध्ये इंदिरा गांधींनी भारत आणि श्रीलंकेमधली सागरी सीमा कायमची सोडवण्याचा प्रयत्न केला. भारत श्रीलंका सागरी करार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या समझोत्याचा एक भाग म्हणून इंदिरा गांधींनी कच्चथीवू श्रीलंकेला सोपवलं. त्यावेळी त्यांना वाटलं की या बेटाचं धोरणात्मक मूल्य फारसं नाहीये आणि भारताचा बेटावरील दावा संपल्याने त्यांचे दक्षिणेकडील शेजाऱ्यांशी असलेले संबंध अधिक दृढ होतील, अशी माहिती एका वृत्तपत्रामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. पंतप्रधान मोदींच्या श्रीलंका दौऱ्यादरम्यान कच्चथीवू बेटावरही चर्चा होण्याची शक्यता आहे. या बेटावरून दोन्ही देशांमध्ये बराच काळ वाद सुरू होता.
हे बेट पूर्वी भारताच्या ताब्यात होतं, परंतु भारत सरकारने कधीही अधिकृतपणे त्यावर राज्य केलं नाही. 1974 मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ते श्रीलंकेला भेट दिलं होतं. दरम्यान श्रीलंकेकडून हे बेट परत घेण्यासाठी तामिळनाडू विधानसभेमध्ये ठराव मंजूर करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधान मोदी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष दिसानायके यांच्यातील बैठकीतही हा मुद्दा उपस्थित केला जाऊ शकतो. निवडणुकीनंतर पंतप्रधानांच्या पहिल्या भेटीपूर्वी तामिळनाडूचे मुख्यमंत्री MK स्टॅलिनने त्यांच्या Kachchatheevu बेटाच्या प्रश्नाबाबत त्यांच्याशी बोलण्यास सांगितलं होतं. त्यांनी श्रीलंकेच्या समकक्षांसमोरच या बेटाचा मुद्दा उपस्थित करण्याचं आवाहन केलं आहे. पंतप्रधान मोदींचा हा दौरा दोन्ही देशांमधील संबंध मजबूत करणं आणि प्रादेशिक सहकार्य वाढवणे या उद्देशाने होतोय, पण द्रमुकच्या या आव्हानामुळे कच्चाथीवूचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे.